सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला फारच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की किचनमध्ये सावली आणि अमृता बोलत असतात. अमृता म्हणत असते की तुझा तुझ्या विठ्ठलावर पूर्ण विश्वास आहे ना सावली? त्यावेळेस सावली म्हणते की माझा माझ्यापेक्षाही जास्त माझ्या विठ्ठलावर खूप विश्वास आहे. तो मला न मागताच मला भरभरून दान देत असतो आणि त्यानेच तर मला श्वास दिलेला आहे. पुढे सावली अमृताला रिक्वेस्ट करते की मी आज वहिनी तुमच्यासाठी छान दूध बनवते. अमृतासुद्धा ठीक आहे म्हणून तयार होते. सावलीने अमृतासाठी छान दूध बनवलेलं असतं आणि तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या म्हणते, इथे काय सुरू आहे? सावली म्हणते की मी अमृता बहिणीसाठी दूध बनवलेलं आहे. त्यावेळेस ऐश्वर्या सावलीला म्हणते की तुला कोणी सांगितलं दूध बनवायला? अमृता वहिनी, मी आहे ना तुझी काळजी घ्यायला, का तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे? वैद्यांनी काय सांगितलं हे विसरलीस का तू? वैद्यांनी फक्त मलाच माझ्याच हातून दूध बनवायला सांगितलं आहे आणि तेच तुला घ्यायला सांगितलेलं आहे. हे ऐकून सावली संशयाने ऐश्वर्याकडं बघते. ऐश्वर्या एवढं काळजीने वहिनींना का बरं दूध देत असेल आणि अमृतासुद्धा ऐश्वर्याचं एवढं गुपचूप का ऐकून घेतात? आता सावली ऐश्वर्याचा शोध लावणार की ऐश्वर्या कसं दूध बनवत आहे आणि ती अमृताला या दुधापासून आणि विषारी दुधापासून ती वाचवणार आहे. असं काहीसं आपल्याला उद्याच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे.